येणाऱ्या आठ तारखेला आठ आणि नऊ तारीख दोन दिवस हिंगोली जिल्हा दौऱ्यावर माननीय राजसाहेब येणार आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही सर्व जिल्ह्यातील प- पदाधिकाऱ्यांना बोलावलं आणि सूचना दिल्या. कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि साहेबांचं येण्याचं समजल्या कारणा समजलं कार्यकर्त्यामध्ये आनंद उत्साह आहे की प्रत्येक वेळेस आम्ही साहेबांचं स्वागत या जिल्ह्या जिल्ह्यानं रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. प्रत्येक कार्यक्रम आम्ही जोरात केलेला आहे, धमा धमाक्यात केलेला आहे. यावर्षी पण आता साहेब साहेब येणार आहेत आणि अ, साहेबाचं स्वागत आणि या विधानसभेची तयारी या तिन्ही जि जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा आम्ही मोठ्या ताकदीने लढवणार आहेत. पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी इच्छुक आहेत, बाकी काही इतर लोक पण इच्छुक आहेत पक्षाकडून लढवून लढवण्यासाठी. माननीय राजसाहेबां साहेब सर्व आढावा घेणार आहेत, सर्वांच्या मुलाखती घेतील, चाचपणी करतील आणि काही विषय असतील या जिल्ह्यातील जे प्रामुख्याने जे विषय आहेत, मोठाल्या समस्या ज्या असतील त्या साहेबांकडे मागून मांडून आम्ही त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी त्या सोडवण्यासाठी साहेबांमार्फत आम्ही आंदोलन करू.
सर, अ, विधानसभा आगामी विधानसभा आता काही अ, एका महिन्यावरच राहिलेली आहे, तर या अ, ही जी अ, होणारी आता सभा होणार आहे ही निश्चितच विधानसभेच्या पार्श्वभूमीवरच आहे. काय काय कुठले कुठले उमेदवार आपण अ, पुढे देऊ इच्छिता?
हिंगोली लोक हिंगोली विधानसभा ही पण लढवणार, कळमनुरी विधानसभा आहे आणि वसमत विधानसभा आहे.
हं. सर, कळमनुरी विधानसभेमधून अ, वडकुते साहेब उमेदवार अस- अ, उमेदवारी घेणे इच्छुक आहेत, तर अ, आपलं काय मत असणार आहे जिल्हा प्रमुख म्हणून?
नाही, त्यांचं स्वागत आहे. अहो, आमचं प्रोत्साहनच आहे. आम्ही म्हणजे कार्यकर्ते म्हणजे आमच्यात कुठलाही दुजाभाव नाही, कारण आम्ही सर्व एका मनाने काम करतो आणि पक्षाचं काम करताना पक्षानं ज्यांच्यावर जबाबदारी दिली त्यांचं काम आम्ही सर्वजण मिळून एक मनानं करू.
इतर तीन अ, विधानसभासाठी आपण उमेदवार निश्चित झाले, अ, काही ठरवलेले आहे का, काही हे चेहरे समोर येणार आहेत म्हणून?
नाही, आम्ही आम्ही ठरवणार कोण? ठरव पक्ष पक्षप्रमुख ठरवतील आणि परंतु इच्छुक आहेत ना, हा इच्छुक आहेत.
पण तुम्ही पुढे हा हा.
हिंगोलीतून मी स्वतः इच्छुक आहे.
अ, वि- अ, वसमत लोकसभा, सॉरी वत लोक विधानसभा.
वसमत विधानसभा वसमतमध्ये आहेत आमचे ते तालुका अध्यक्ष आहेत, ते उभे आहे म्हणजे इच्छुक आहेत. बाकी इतर पण काही आम्हाला फोन आहेत, पण ते आता त्यांचा प्रवेश झाल्यावर आम्ही सांगूच.
ठाकरे साहेब सध्या भाजपसोबत आहेत, शिंदे गटामध्ये काम करतात. तुमचं जे
ठरवतील ते ते आमच्या लेवलचा विषय नाही. आम्ही सध्या साहेबांनी सांगितलं की आम्ही आम्ही स्वतंत्र लढणार.
आता तुम्ही सात.
वर साहेबावर प्रेम करणारी या जिल्ह्यातील जनता आहे आणि साहेब येणार कळाल्यामुळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येतील. मी तुमच्या माध्यमातून हेच सांगतो की येणाऱ्या आठ तारखेला नऊ तारखेला साहेब या हिंगोली जिल्हा दौऱ्यावर विशेष म्हणून येत आहेत. तर त्या अनुषंगानं सर्व ज्या कार्यकर्त्यांची माझी भेट प्रत्यक्ष झाली किंवा नाही झाली आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो.